मुंबई येथील शशिकला शामराव कोकरे यांनी त्यांच्या आई चंद्रभागा कृष्णा तांदळे यांच्या स्मरणार्थ साई संस्थानला अंदाजे 20 लाख रुपये किमतीची टेम्पो ट्रॅव्हलर रुग्णवाहिका देणगी स्वरूपात दिली आहे. या गाडीची विधिवत पूजा करून शशिकला शामराव कोकरे यांचे प्रतिनिधी रवींद्र सुरवसे, जीवन विश्वकर्मा व विजय तावडे यांनी या गाडीची चावी संस्थानचे प्रशासकीय अधिकारी भिकन दाभाडे व प्रशासकीय अधिकारी राजतिलक बागवे यांच्याकडे सुपूर्त केले आहे. याप्रसंगी संस्थानचे जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके व वाहन विभाग प्रमुख अतिल वाघ आदी हजर होते. शशिकला शामराव कोकरे यांचे प्रतिनिधी रवींद्र सुरवसे, जीवन विश्वकर्मा, विजय तावडे यांनी गाडीची चावी संस्थानचे प्रशासकीय अधिकारी भिकन दाभाडे आणि प्रशासकीय अधिकारी राजतिलक बागवे यांच्याकडे सुपूर्त केल्यानंतर त्यांचा सत्कार संपन्न झाला. याप्रसंगी संस्थानचे प्रशासकीय अधिकारी भिकन दाभाडे, उपकार्यकारी अभियंता दिनकर देसाई, लेखाधिकारी कैलास खर्डे, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके आदी हजर होते.
या शशिकला कोकरे आहेत, मुंबईच्या राहणारे आहेत. त्यांनी त्यांच्या आईच्या स्मरणार्थ, शशिकला त्यांच्या स्मरणार्थ ही रुग्णवाहिका साई संस्थान शिर्डीला भेट दिलेली आहे. त्यांच्या निवृत्ती वेतन आणि जे निवृत्तीमध्ये ते त्यांना धन मिळालेलं होतं, त्या धनाचा संचय करून ही ॲम्ब्युलन्स साई संस्थान शिर्डीला सुपूर्द केलेली.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.